शेतकऱ्यांना ठिबकचं अनुदान, शेतकऱ्यांना ठिबकचं अनुदान, शेतकऱ्यांना ठिबकचं अनुदान.
महाराष्ट्र शेतकरी संघटनेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर आज शुक्रवारी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचे थकीत तुषार सिंचनचे एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी सबसिडीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी, तसेच शेतकऱ्यांना पीक विम्याची नुकसान भरपाई तत्काळ मिळावी, नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला मंजुरी देण्यात यावी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी या मागण्यांसाठी शेतकरी संघटनेतर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी काय म्हणाले शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील देवरे, पाहूया. केसरीराज Live, Jalgaon.
असं आहे की आमचा शेतकरी गेल्या दोन वर्षापासून सूक्ष्म सिंचनाअंतर्गत ठिबक आणि तुषार सिंचनामध्ये ठिबक केलं आणि पूर्वसंमतीतून शासनाने सांगितलं की तुम्ही ठिबक करा, आम्ही ठिबक केलं, बिलं अपलोड केले, परंतु बावीसपासून बावीस तेवीस तेवीस चोवीस असे दोन वर्षाचे जवळजवळ एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये फक्त जळगाव जिल्ह्याचे घेणे बाकी आहेत. अद्यापपर्यंत शेतकऱ्यांनी व्याजाचे पैसे काढून उसनवारीने घेऊन इकडे व्याज भरता, इकडे उसनवारीवाले दम टाकत नाही आणि इकडे अनुदान आम्हाला शासन देत नाही. त्याच्यामुळे आम्हाला आज हे आंदोलन आक्रोश मोर्चा काढावा लागला.
या व्यतिरिक्त काय मागण्या आहेत अजून?
या व्यतिरिक्त माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं विधिमंडळामध्ये की नारपार ही योजना आम्ही मान्यता देतोय, परंतु केंद्राने या योजनेला नाकारलं, त्याला मांज मंजुरी मिळाली नाही, तर ही शुद्ध फसवणूक शासन आमची करतायत. आमची अशी दुसरी एक मागणी आहे की शेतकऱ्यांचा हा जो नारपारचा प्रकल्प आहे हा याला मंजुरी देण्यात यावी आणि हा पाठपुरावा राज्य शासनाने केंद्र शासनाकडे करावा ही मागणी राहील. त्याचसोबत ठिबक सिंचनचं जे आहे, ठिबक सिंचनमध्ये हे बत्तीस हजार चारशे दोन शेतकरी गेल्या दोन वर्षापासून वेटिंगला आहेत, तरी त्यांना हे ठिबक सिंचनचं अनुदान न मिळाल्यामुळे शेतकरी आज हवालदिल झालेला आहे, आत्महत्या करण्याच्या परिस्थितीमध्ये येऊन गेलेला आहे. परंतु शासन फक्त राजकारण करून इकडची खुर्ची तिकडे, तिकडची खुर्ची इकडे या करण्यामध्ये बिझी असल्यामुळे आमचा शेतकऱ्यांचा सर्व काही कार्यक्रम संपन्न करण्यामागे लागलेला आहे. मला आवर्जून सांगा असं वाटतं शासनाला की जर का तुम्हाला लाडकी बहीण दिसते, लाडका भाऊ दिसतो, तर मग आमचा शेतकरी तुम्हाला सावत्रा का वाटतो, त्याला लाडका तुम्ही का करत नाही, यासाठी मला आवर्जून सांगावं असं वाटतं. आणि हा आमचा आक्रोश आज शासनापर्यंत पोहोचेल असे मी या निवेदनाच्या माध्यमाने, मोर्चाच्या माध्यमाने इथे जमलेलो आहोत. त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती सबसिडी जर जमा नाही झाली तर जिल्ह्यातले सर्व शेतकरी इथे आत्मदहन आंदोलन करतील. हा शेतकऱ्यांना शासनाला मोठा इशारा राहील आमचा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केशरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.